झाली, त्यानंतर गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत.
एकूणच या सगळ्या प्रकरणावर
कसं बघायचं?
नाही, एक प्रश्न असा आहे की मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं एकनाथ शिंदेबद्दल की त्यांच्याच काल कार्यकर्त्यांनी ठरवून दिलं की गद्दार आणि चोर म्हणजे एकनाथ शिंदेच. कारण काल तसं पाहिलं तर कुणाल कामरांनी नाव कोणाचंही घेतलं नव्हतं, मिरची लागायचं काही कारण नव्हतं. पण हे जे कार्यकर्त्यांनी त्यांच्या टोळीने ठरवलं की अरे आपला बॉस गद्दार आहे, आपला बॉस चोर आहे, हे म्हणजे काय आता त्यांच्याबद्दल विचार करतात. चालतात, वेगळे वेगळे कॉमेडी शो चालतात, गाण्याचे कार्यक्रम चालतात, तिथे तोडफोड झाली. या महाराष्ट्रात पर्यटक आणि गुंतवणूकदार येतील का हा विचार आपण करणं गरजेचं आहे. जे मी गेले पूर्ण आठवडा बोलत आहे की eknath shinde आणि त्यांची डीप स्टेट कुठे ना कुठेतरी मुख्यमंत्र्यांना अंडरमाइन करण्याचा प्रयत्न करते. मग हाऊसमध्ये असे काल स्टेज वगैरे तोडल्यानंतर कॉन्सर्ट इकॉनॉमी आपल्या देशात येणार आहे. मागच्याच आठवड्यात प्रधानमंत्री मोदी साहेबांनी म्हटलं होतं की लोकशाहीत टीका टिप्पणी ही गरजेची असते, क्रिटिसिझम is essential. हे त्या विचारानं धरून चालणारे eknath shinde आहेत का? आपल्याला आठवत असेल भुजबळ साहेबांवर कारवाई यावी, मुंबईत यावी, मुख्यमंत्री प्रयत्न करत असतील की साधारणपणे पर्यटन आपल्या राज्यात यावं, पण ह्या घटना घडल्यानंतर कोणी आपल्या राज्यात येणार नाही. आणि हा कदाचित एक प्रयत्न असेल एकनाथ शिंदेचा की फडणवीस साहेब किती अकार्यक्षम आहेत हे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला पटवून देण्यासाठी.
devendra fadnavis असं म्हणतात की कुणाल कामरानं माफी मागावी, अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही.
पण कोणाची माफी मागावी? गद्दार आणि चोर हे एकनाथ शिंदेच आहेत असं मुख्यमंत्री पण मानतात का? कारण त्यांनी तर नाव घेतलं नाही. काल पहिला जेव्हा मी व्हिडिओ पाहिला तो मला माहित नव्हतं कोणाबद्दल बोलत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की शिंदेची जी चिंदी चोर आहेत ते सगळे कोरटकरच्या घरी किंवा सोलापूरकरच्या घरी किंवा कोश्यारी साहेबांच्या घरी आपल्या महापुरुषांचा अपमान केल्यानंतर अशी आंदोलनं करतील का? हाही प्रश्न मनात येतो.
नाही, पण यावर निलेश राणे यांनी म्हटलेलं आहे
कुणाल कामरा
शी शी बघा, कचऱ्याकडे लक्ष नका देऊ,
की aditya thackeray यांच्याच गँगचे ते मेंबर आहेत.
पण संविधान दाखवलं कुणाल कामरा.
त्याची भीती भाजपला वाटते.
नाही, तसंच devendra fadnavis असं म्हणतात की राहुल गांधी सुद्धा अशाच प्रकारचं लाल संविधान ते दाखवतात, मात्र संविधान वाचत नाहीत म्हणून हे असं.
बघा, हे रंगाचे खेळ सगळे भाजपवाले करत असतात. लाल असेल तुमचं रक्त पण लाल असेल ना. आपल्याला आठवत असेल हीच भाजप आहे जे महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा मोर्चा मुंबईकडे येत होता तेव्हा त्यांना अर्बन नक्सल आणि माओवादी बोललेले. जे शेतकरी आत्महत्या करत होते, ज्या शेतकऱ्यांची परिस्थिती अजूनही बिकट आहे आणि ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं सांगून भाजपने आता फसवलं त्यांच्याबद्दलच बोलतात.
पण 3 जानेवारीला हा कार्यक्रम 3 जानेवारीला शूट झाला होता.
kunal kamra याचा मोबाईल बंद आहे, ते महाराष्ट्राच्या बाहेर पळून गेले पद्धतीचा संशय व्यक्त केला जात आहे.
असे अनेक लोक जर अशी परिस्थिती राहिली तर जे कॉन्सर्ट करतील, जे कॉमेडियन्स आहेत किंवा तुम्ही पत्रकार म्हणून पण विषय मांडत असता, उद्या तुमच्याकडे असे हमले होतील. मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे की ह्या अंडरमाइन करण्याच्या प्रोसेसला बळी न पडता त्यांनी त्यांचं वर्चस्व काय, त्यांचा धाक काय हा दाखवून द्यावा.
3 जानेवारीला
आणि नाहीतर हे अशी आंदोलनं मग कोणी कोणाच्या विरुद्ध बोललं तर मग मुख्यमंत्र्यांनी कारवाई नाही करणार असं मुख्यमंत्र्यांनी सांगून द्यावं.
हा कार्यक्रम शूट झाला होता. मात्र जे महत्वाचे विषय ते बाजूला ठेवण्यासाठी खास महाविकास आघाडी किंवा मग आपला पक्ष यामध्ये आहे असं शिंदेच्या शिवसेनेचं म्हणणं आहे.
नाही, काल त्यांची शिवसेना नाही आहे. चोरांचं काही घेतलं तर चोराचं होत नाही, पण त्यांना मिरची का लागली काल? हाच काल हा प्रश्न आहे ना. मिरची का लागली? गद्दार आणि चोर तेच आहेत का? त्यांना काय मनात लागलं असेल काल की गद्दार आणि चोर? बरं, काल त्यांचा दुसराही व्हिडिओ आलाय की त्यांचा पुण्यात ताफा जात असताना एका ॲम्ब्युलन्सला खूप वेळ थांबवून ठेवलं होतं. हे असे एकनाथ शिंदे आहेत.
आता त्या हॉटेलवर अनधिकृत जे बांधकाम आहे त्याच्यावर हातोडा चालवला जातो मुंबई महापालिकेच्या अधिकारी.
नाही, दुर्दैव असं आहे की आमचे मोदी साहेब जिथे कॉन्सर्ट इकॉनॉमीबद्दल बोलतात आणि क्रिटिसिझम is essential बोलतात, त्यांचेच काही मित्रपक्ष असे वागतायत की त्यांची बदनामी होते. दुर्दैव म्हणजे खरोखर मला वाटत होतं की मुख्यमंत्र्यांचं तर एवढं बहुमत आल्यानंतर महाराष्ट्रात स्थिरता, सुखशांती, समृद्धी येईल, पण ते न करता कदाचित हे काही एलिमेंट्स डीप स्टेटच्या त्यांच्या हाताबाहेर जातात का, हा प्रश्न पडतो.
कुणाल kamra यांनी केलेली
विरोधक म्हणून तुमची भूमिका काय आणि काय मागणी करणार आहात तुम्ही?
बघा, माझी भूमिका स्पष्ट आहे की दोन्ही बाजूनी जर कोणाच्या काही मनाला लागलं असेल तर कारवाई होऊ शकते, पोलिसांची कारवाई होऊ शकते, लीगल कारवाई होऊ शकते. पण kunal kamraने नेमकं काय म्हटलंय की एकनाथ शिंदेनं झोंबलंय हे एकनाथ शिंदेने सांगावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं Nagpur मध्ये ज्यांनी कोणी दंगल केली त्यांच्याकडून पैसे आकारले जाते आणि आकलून घ्यायलाच पाहिजे, काढलेच पाहिजे, तसं एकनाथ शिंदेकडून काढून घेणार का तोडफोडीसाठी आणि मुंबईच्या बदनामीसाठी, हे पण सांगावं.
आज
आज 3 वाजता तुमची
कुणाल
आज बैठक आहे,
बैठक आहे.
कामराच्या कवितेचं तुम्ही
तुम्ही प्रश्न विचारणार एकनाथ
बघा,
समर्थन करता का?
शिंदेना?
एक आहे, नाही समर्थन वगैरेची गरज नाहीये. काल मी पहिला मला प्रश्नाचं उत्तर येऊ द्या की का झोंबलं, गद्दार आणि चोर एकनाथ शिंदेच का, हे स्वतः मान्य करतात का की त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठरवलंय, ते त्यांनी सांगू दे.
बरं, आज
आज तुमची 3 वाजता बैठक आहे एकनाथ
3 वाजता बैठक
बैठक आहे,
शिंदेसोबत.
आहे. महत्वाची गोष्ट ही आहे की मी 2 वर्ष सातत्याने जे विषय लावून धरत होतो, रस्त्याचा घोटाळा, हा घोटाळा आहे, घोटाळा आहे, घोटाळा आहेच. त्या घोटाळ्यावर मुख्यमंत्री EOW चौकशी लावतील का, एवढाच स्पेसिफिक प्रश्न.
तुम्ही जाणार आहात बैठकीला?
100%. चला,
Sir Hindi, sir Hindi, sir Hindi में
Aditya sir.
अभी पोडियम के लिए कुछ छोड़ोगे कि नहीं?
नहीं, इधर ही सर.
तो आप फोन करके बोल दीजिए उनको, नहीं तो
मागे
सर,
पकड़ेंगे वहां.
ते डायलॉग तुमचा होता ना, जहाँ खडे पोडियम.
फडणवीस जी ने माफी मांगने का है kunal kamra के लिए, क्या कहना चाहोगे? फडणवीस जी ने kunal kamra माफी मांगने का है, क्या कहना?
एक तो सीएम ने ऐसी घटना होने पे ऐसे बयान देना ये कितपत उचित है ये मुझे पता नहीं, लेकिन दूसरी बात यही है कि kunal kamra क्यों माफी मांगे ये एकनाथ शिंदे बता दे, क्योंकि kunal kamra ने जो कल कहा है, जिसका उसने उल्लेख किया है, वो चोर और गद्दार है. क्या एकनाथ शिंदे ये स्वीकार करते हैं कि वो चोर और गद्दार है और इसलिए उनको मिर्ची लगी? मिर्ची क्यों लगी इस पे बात हो, फिर आगे की बात हो सकती है.
सर, इतना ही नहीं, अगर पूरा वीडियो अगर आप देखो तो उसमें जो पोएट्री है वो पीएम मोदी पे है, निर्मला सीतारमन पे, ईडी पे है,
तो गलत है कुछ? टीका टिप्पणी गलत है?
लेकिन सिर्फ ऑफेंड शिवसेना क्यों हुई है, बीजेपी क्यों नहीं हुई?
अच्छी बात आपने पूछी है और यही मोदी साहब ने भी कहा है कि लोकशाही में, लोकतंत्र में क्रिटिसिज्म एक एसेंशियल बात होती है. उन्होंने वो पॉडकास्ट किया, इंटरनेशनल पॉडकास्ट किया, उन्होंने भी कहा कि in a democracy criticism is essential. कितनी बार मोदी साहब पे टीका टिप्पणी हुई है लेकिन कभी ऐसे रिएक्शन नहीं आई. तो ये अभी जिम्मेदारी भाजपा की है कि अपने जो दोस्त है या जो साथ में चोर आए हैं उनको वो रेन इन कर सकते हैं कि नहीं कर सकते. और बात यही होती है ना कि कल मिर्ची क्यों लगी, क्या गद्दार और चोर एकनाथ शिंदे ये है स्वीकार करते हैं? अच्छा, उन्हीं के एक सांसद ने कहा है, उनकी तुलना सांप के साथ की है, ये भी दुर्भाग्यपूर्ण है, लेकिन शायद सत्य परिस्थिति हो सकती है कि उन्होंने बहुत नजदीक से देखा उन्हें. और तीसरी बात यही है कि कल जो आंदोलन उन्होंने किया, कभी कभी गुस्से में कई इंसान, कई लोग कर देते, एक बात होती है, लेकिन उन पे कार्रवाई तो होती है। उसी के आगे जाके क्या ये जनहित का आंदोलन था? क्या ये देश हित का आंदोलन था? ये समाज हित का आंदोलन था? किसी एक व्यक्ति को मिर्ची लगी इसलिए तोड़फोड़ हुई है, लेकिन पीएम साहब ने भी कहा है कि हमारे देश में कॉन्सर्ट इकोनॉमी होनी चाहिए। कॉन्सर्ट्स हो गए। जो सीएम हमारे कोशिश कर रहे हैं कि इन्वेस्टमेंट महाराष्ट्र में आए, टूरिज्म महाराष्ट्र में आए, अभी Nagpur के दंगे के बाद या कल मुंबई में जो घटना हुई है उसके बाद कोई आएगा मुंबई में या Nagpur में? मुझे तो नहीं लगता। तो ये कहीं ना कहीं सीएम को भी अंडरमाइन करने की कोशिश है।
लेकिन सर, 40 मिनट्स के वीडियो में सिर्फ छोटा सा एक शिंदे जी का पोएट्री का पार्ट कट करके ही संजय राउत जी ने क्यों ट्वीट किया, ये सवाल भाजपा।
तो गलत है कुछ? ऐसे तो कितने उन्होंने हमारे वीडियोस मॉर्फ करके डाले हैं, उद्धव जी के कितने वीडियोस बीच में के लेके कुछ अलग इमेज लगाई है। ये तो यूनिवर्सिटी बीजेपी की है, व्हाट्सएप यूनिवर्सिटी, लेकिन ये तो कुछ झूठ नहीं कहा है ना। और ये eknath shinde के ही बारे में है, ऐसे भाजपा आपको बता रही है क्या कि गद्दार और चोर eknath shinde को ही बोला है? शायद राउत साहब को वो पसंद आई होगी कविता तो लिख दी उन्होंने, लेकिन गद्दार और चोर की मिर्ची eknath shinde को क्यों लगी, ये उन्होंने बात पहले कही।
सर, क्या आप kunal kamra को सपोर्ट करते हैं?
मैं सपोर्ट से ज्यादा यही पूछना चाहता हूँ, क्या kunal kamra ने eknath shinde के बारे में बात की?
Thank you.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.